नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई आणि हमाल पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय दोन हजार अठरा मध्ये आलेले प्रश्न व येणारे सुद्धा प्रश्न आपण घेतले आहे. अति संभाव्य प्रश्नपत्रिका आहे, जर तुम्हाला सोडवून घ्यायची आहे तर पहिल्या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता. इंग्लंडचा राजा रिकामी जागा यास पोर्तुगीजांनी मुंबई बेट भेट दिले होते. इंग्लंडचा राजा रिकामी जागा यास पोर्तुगीजांनी मुंबई हे बेट भेट दिले होते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दुसरा राजा इंग्लंडचा याला पोर्तुगीजांनी मुंबई हे बेट भेट दिले होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघू शकता या ठिकाणी सोळाशे अडुसष्ट मध्ये दुसऱ्या चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीज हे रिकामी जागा बेट पौंड भाड्याने दिले होते. सोळाशे अडुसष्ट मध्ये दुसऱ्या चार्ल्सने ईस्ट इंडिया कंपनीज हे बेट रिकामी जागा पौंड भाड्याने दिले होते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई हे बेट दहा पौंड भाड्याने दिले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघू शकता या ठिकाणी भारतातील रिकामी जागा कापड गिरणी मुंबई येथे सुरू झाली होती. भारतातील रिकामी जागा कापड गिरणी मुंबई येथे सुरू झाली होती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पहिली कापड गिरणी मुंबई या ठिकाणी सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील रिकामी जागा रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान सुरू झाली होती. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतातील रिकामी जागा रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान सुरू झाली होती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पहिली रेल्वे अठराशे त्रेपन्न मध्ये सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पाच बघू शकता, रिकामी जागामध्ये सुएज कालवा सुरू झाल्यानंतर मुंबई हे भारताचे प्रवेशद्वार ठरले आहे. रिकामी जागामध्ये सुएज कालवा सुरू झाल्यानंतर मुंबई हे भारताचे प्रवेशद्वार ठरले आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अठराशे एकोणसत्तर मध्ये सुरू झाले आहे. प्रश्न क्रमांक सहा बघू शकता, क्षेत्रफळाचा विचार करता रिकामी जागा हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा ठरतो आहे. क्षेत्रफळाचा विचार करता रिकामी जागा हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा ठरतो आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा ठरतो आहे. प्रश्न क्रमांक सात बघू शकता, रिकामी जागा हा मुंबई बेटावरील सर्वात उंच परिसर होय. रिकामी जागा हा मुंबई बेटावरील सर्वात उंच परिसर होय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मलबार हिल हे मुंबई बेटावरील सर्वात उंच परिसर आहे. प्रश्न क्रमांक आठ बघू शकता, मुंबई विद्यापीठात रिकामी जागा यांनी शिक्षण घेतले. मुंबई विद्यापीठात रिकामी जागा यांनी शिक्षण घेतले आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यापैकी सर्वांनीच मुंबई विद्यापीठात शिक्षण घेतले आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, मुंबई विद्यापीठात रिकामी जागा यांनी शिक्षण घेतले नाही. मुंबई विद्यापीठात रिकामी जागा यांनी शिक्षण घेतले नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रवींद्रनाथ टागोर यांनी शिक्षण घेतले नाही, बाकी सर्वांनी शिक्षण घेतले आहे. प्रश्न क्रमांक दहा बघू शकता, मुंबई येथे रोखे बाजार रिकामी जागाला स्थापन झाला. मुंबई येथे रोखे बाजार रिकामी जागाला स्थापन झालेला आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अठराशे सत्याहत्तर मध्ये मुंबई येथे रोखे बाजार स्थापन झाला आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, रिकामी जागा या संस्था मुंबईतच स्थापन झाल्या आहेत. रिकामी जागा ह्या संस्था मुंबईतच स्थापन झालेल्या आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यापैकी सर्वच संस्था मुंबईमध्ये स्थापन झालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघा, गावलिया टँक ऑगस्ट क्रांती मैदान रिकामी जागा येथे आहे. गौलिया टँक ऑगस्ट क्रांती मैदान रिकामी जागा येथे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघू शकता, रिकामी जागा ही संस्था मुंबईत स्थापन झालेली नाही. रिकामी जागा ही संस्था मुंबईत स्थापन झालेली नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मानव धर्मसभा ही मुंबईमध्ये स्थापन झालेली नाही. प्रश्न क्रमांक चौदा बघा, रिकामी जागा ही संस्था मुंबईत स्थापन झाली नाही. रिकामी जागा ही संस्था मुंबईत स्थापन झालेली नाही.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मित्रमेळा ही स्थापन झालेली नाही. क्रमांक पंधरा बघू शकता, विभूती ही संपूर्ण भारतीय बनावटीची क्षेपणास्त्र वाहू बोट माझगाव डॉक मुंबई येथेच बांधण्यात आली. विभूती ही संपूर्ण भारतीय बनावटीची क्षेपणास्त्र वाहू बोट माझगाव डॉक मुंबई येथेच बांधण्यात आलेली आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ही पहिली बोट होती विभूती. प्रश्न क्रमांक सोळा बघा, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरुपद रिकामी जागा यांनी भूषवलेले आहे. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरुपद यांनी भूषवलेले आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्वांनीच मुंबई विद्यापीठाचे कुलगुरुपद भूषवले आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा अशी दोन जिल्ह्यात रिकामी जागा विभागलेली आहे. मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा अशा दोन जिल्ह्यात रिकामी जागा विभागलेली आहे. प्रश्न याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बृहमुंबई जिल्ह्यातून विभागलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्ह्यापेक्षा क्षेत्रफळाने रिकामी जागा आहे. मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्ह्यापेक्षा क्षेत्रफळाने रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लहान आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, रिकामी जागा महाराष्ट्राची राजधानी आहे. रिकामी जागा महाराष्ट्राची राजधानी आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, रिकामी जागा हा मुंबई शहर जिल्ह्याचा भाग आहे. रिकामी जागा हा मुंबई शहर जिल्ह्याचा भाग आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्वच हा मुंबई शहर जिल्ह्याचा भाग आहे. क्रमांक एकवीस बघा, चर्चगेट ते भायखळा हे अंतर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या अंतरापेक्षा रिकामी जागा आहे. चर्चगेट ते भायखळा हे अंतर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या अंतरापेक्षा रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कमी अंतर आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मुंबई शहर जिल्हा मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. मुंबई शहर जिल्हा मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फोर्ट मुंबई या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, रिकामी जागामध्ये बृहमुंबई जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती केली गेली. प्रश्न महत्वाचा आहे, याचं वर्ष आपल्याला सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे नव्वद मध्ये स्थापन केला गेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मुंबई शहर जिल्ह्यात एकूण तालुके आहेत. मुंबई शहर जिल्ह्यात एकूण तालुके आहेत. यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार एकही नाही. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, मुंबई शहर हा जिल्हा रिकामी जागापर्यंत तत्कालीन बृहमुंबई या जिल्ह्याचाच एक भाग होता. मुंबई शहर हा जिल्हा रिकामी जागापर्यंत तत्कालीन बृहमुंबई या जिल्ह्याचाच एक भाग होता. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे नव्वद पासून तो वेगळा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मुंबई जिल्हा उच्च न्यायालय दोन हजार अठरा मध्ये विचारलेले आणि विचारले जाणार सुद्धा हे प्रश्न आपण याच्यामध्ये घेतले आहेत. तर प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.